पाहू शकता तुम्ही किती छान मस्त
किलोमीटर घरी चला बाबा, काही भजे करून द्यायला नको, पापड करून द्यायला नको, भाकरी घालायला नको, चला बाहेर गेले की मिटतं सगळंच काम.
ओ
ते माहिती आहे ना आम्हाला छान.
चला चला बस, जास्त नाही बोलायचं.
वा काय निसर्ग आहे, वा काय छान वाटतंय, वा काय हिरवा निसर्ग आहे, वा वा वा.
हा एक काही सकाळी वॉकिंगला गेले, झाडू खराटा घासणी, फोन काय झा घासणार आहे काय?
पवन कुमार हे तुम्हाला
एकाचा संसार नसतोय, संसार हा दोघाचा असतोय.
असतेच मग, कोण म्हणलं एकच
आणि साहेब फुल सपोर्ट करते. तर हे दिसलंच असेल सकाळी वॉकिंगला गेलेले, वॉकिंग करून येता येता रात्री सांगितलेले सकाळी विसरले होते, येताना मात्र आठवणीने घेऊन आले घास.
थांबा आता, थांबा, याची वेळ होती तर अशीच्या तशी सोडा ना.
अरे नको बाळा, ए हाताला लागेल तिच्या, दीदीच्या हाताला.
अबे, जाय माझ्याकडे. पप्पा,
काय
तू बस इथं.
एका दिवशी आमच्या दोघांची शाळा होती, हिची नव्हती, तर आम्ही रडलोच नव्हतो ना लहान असताना.
तू तू नको हुशारीच्या गोष्टी सांगू, तू जा तिकडे बाहेर.
नाही.
दीदी शाळेमध्ये इकडे बघ आता हिची
आरवे सारखी हुशार बनायला येते मदत.
हुशार बनायला येत नसतंय पिल्लू, जे
गेट आउट.
ते उधार बसायलाच येते बरं तिला तुमच्या समोर हुशार बनायचं आणखीन काय नाही.
तू काय हुशार बोल नको इथं, समजलं का?
ती
तुमच्या समोर आणि पप्पाच्या समोर हुशार बनायचं आणखीन काय नाही हिला.
बरं बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, तू पण हुशार, तू पण तू पण हुशार बन, मी तुला सांगायला ना.
अगं तसं नसतंय ग, ती लहान आहे. हाय,
नमस्कार. आणि आज आम्ही आलेलो आहोत सेलू तालुक्याचं वैभव असलेलं निम्न दुधना प्रकल्पावर. आणि प्रकल्पामध्ये बराचसा पाणी साठा झाल्यामुळे तब्बल आठ दरवाजांमधून तेरा हजार क्युसेक पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आलेलं होतं. आणि हा सुखसोहळा आपल्या डोळ्यांनी अनुभवण्यासाठी सेलू शहरामधील बरेचसे नागरिक, बरेचसे उत्साही तरुण तरुणी या ठिकाणी आलेले होते. आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. उत्साहाच्या भरामध्ये कोणी पाण्यामध्ये जाऊ नये, काही कुठली अप्रिय घटना घडू नये यासाठी. आणि हे पहा, पाण्याचा प्रवाह नदीपात्रामध्ये झेपावताना कसलं नयनरम्य सुखद असा प्रसंग. या प्रसंगाबाबत अधिक वर्णन मॅडमच्या शब्दामध्ये ऐका.
आणि ते खूप सुंदर आहे.
ते खूप सुंदर आहे आणि तिथे आम्ही शौर्याला नेलंच नव्हतं. <laughs> बेइज्जती करते.
बेइज्जती करली.
पाहू शकता हे बघा लोक मस्त छान सेल्फी वगैरे काढत आहेत. आणि खरंच साहेबांनी सांगितलं तसं खूप छान वाटलं तिथे जाऊन. काढायचं नाही हे बघा साहेब इकडे फोटो काढायचं. झाडा झुडपा काय वाटतंय मग? आ
हो
आ
काय वाटणार आहे?
असं छान वातावरण तुम्ही जांभळ्या जायले.
अ जेवढं जेवढं छान वातावरण असेल तेवढं आळस जास्त येतं.
हा
<laughs>
भारी वाटते ना?
गरमागरम भजे खायचे, पांघरून घेऊन झोपायचं. तुम्हाला इथपर्यंत घेऊन आले लांब, चला वातावरण छान आहे म्हणून.
खूप. चला, मस्त वाटायला वातावरण मला तरी आव-
वातावरण तुम्हाला आवड आवडलं, आम्हाला इकडे घेऊन फिरायले तुम्ही पंचवीस पंचवीस किलोमीटर. घरी चला बाबा, काही भजे करून द्यायला नको, पापड करून द्यायला नको, भाकरी घालायला नको, चला बाहेर गेले की मिटतंय सगळंच काम.
ओ
ते माहिती आहे ना आम्हाला छान वातावरणाच्या मागे तुमची आयडिया काय आहे ते.
चला चला, बस जास्त नाही बोलायचं.
वा काय निसर्ग आहे, वा काय छान वाटतंय, वा काय हिरवा निसर्ग आहे, वा वा वा.
हा
तुम्हाला कसं वाटतंय?
एवढं
छान वाटतंय ना? वा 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 छान वाटतंय. काय करावं आता?
काय करावं आता? चला काय करावं आता? काय वारा, काय पाऊस, काय ऊस, काय शेत,
काय रस्ता, काय चिखल, काय खड्डे,
सर्व काही ओके मध्ये येतं.
फक्त ऊन आणि धूळ नाही.
पाऊस पण थोडा थांबलाय आता सध्या. आज किती किलोमीटर चालणार साहेब?
आठ
आठ नक्की?
शंभर टक्के,
हम्म.
एकशे शंभर टक्के.
घाम किती येईल मग? शर्ट हे तर भिजूनच जाते दिसायला का?
नाही, थंड आहे, आभाळ आहे आलेलं, घाम येत नाही तसं.
हा येत नाही. चालते मग, बाय.
येतो जाऊन.
वॉकिंगला बघा छान वाटायला. दीदीची शाळा आहे, तुमची शाळा नाही.
हो
हम्म?
हो.
कसं हसू यायले. हम्म? तुमच्या झोपी झाल्या नाही अजून. दीदी जा माय स्कूलमध्ये, तुझी स्कूल आहे ना.
नाही, माझी झोप नाही झाली, काय नाही झाली आणखी.
झोप नाही झाली, काय नाही झाली असं नसतंय. शौर्या, तुला कसं वाटतंय दीदीची शाळा आहे आणि तुझी शाळेला सुट्टी आहे?
मस्त वाटेल, खूप खूप मस्त.
आणि तुला आर्यन?
मला पण खूप खूप मस्त वाटेल.
आणि तुम्हाला जर सांगितलं तुमची पण स्कूल आहे तर मग कसं वाटत?
मग
लय खान वाटणार मला.
मजा येणार.
मजा येणार. जा मग स्कूल आहे.
कस काय सांगू का?
हा
कारण की आम्ही स्कूलमध्ये पण दंगान करते आमची पूर्ण क्लास.
ओके मॅडम, हा व्हिडिओ तुम्ही पाहतायत ना, तर
नाही नाही, मजाक करत होती.
तुमच्या विद्यार्थी बघा म्हणतात स्कूलमध्ये पण मस्ती करते ही, हिच्याकडे जरा जास्त लक्ष द्या.
नाही,
नाही मजाक बिजाक काही नाही
फक्त आर्या दीदीची स्कूल नाही म्हणून आम्हाला आनंद व्हायला. स्कूल आहे नाही आहे नाही.
आहे आर्या दीदीची स्कूल. अभ्यास करतात का नाही तुम्ही आज दिवसभर मग?
मी हे करेन.
हम्म, इकडे बघ, इकडे बघ.
आले पप्पा.
झाली वॉकिंग?
पवन कुमार, हा
बघा सकाळी सकाळी वॉकिंगला गेले, झाडू खराटा घासणी फोन काय जा घासणार आहे काय?
पवन कुमार हे तुम्हाला नाही, अरे उलट झालं. इकडे शोधूबाई, इकडे शोधूबाई.
थांबा जा शौर्या जा, दे वापस दे पप्पाकडे, परत दे ना पप्पाकडे.
थांब तू, तुझ्यासाठी हे गिफ्ट आहे, तुझ्यासाठी हे.
म्हणजे शौर्यानी काय भांडे घासायचे?
हा पवन कुमारने बाहेर झाडून काढायचं.
हा
नाही.
हा ठीक आहे, आदला बदली कधी जा तुम्ही एक एक दिवसामध्ये. संसारिक माणसाचा दागिना आहे, हेच घेऊन स्टाईल मारायची रस्त्यानं.
हा
हे डस्टबिन मध्ये जाऊ द्या.
पहा, एकाचा संसार नसतोय, संसार हा दोघाचा असतोय.
असतेच मग, कोण म्हणलं एकच.
आणि साहेब फुल सपोर्ट करते. तर हे दिसलंच असेल सकाळी वॉकिंगला गेलेले, वॉकिंग करून येता येता रात्री सांगितलेले सकाळी विसरले होते, येताना मात्र आठवणीने घेऊन आले घासणी आणि खराटा.
झाडू.
आणि हे आजची वॉकिंग बघा
अरे बापरे, नऊ किलोमीटर.
किती झाली, नऊ पॉईंट चौवेचाळीस आहे, साडे नऊ किलोमीटर.
बरं बाबा, नऊ पॉईंट चौवेचाळीस, साडे नऊ किलोमीटर.
हां वेळ लागला एक तास पन्नास मिनिटाचा जवळजवळ, पण चालते तेवढं.
गाडीवर गेलता बसून मित्राच्या
मो
गाडीवर बसून गेलो होतो.
मित्राच्या
कधी तू उठून किती वेळ झाला बाय? किती वेळ झाला उठून सांग बरं, किती वेळ झाला उठून?
आताच उठली, आताच उठली.
आता
मग गाडीवर गेलेलं का झोपेत बघितलं का तू? <laughs> बदमाश.
आणि पुन्हा त्यांची स्कूल आहे नाही म्हणून ते आणि पवन खुश येत.
स्कूलला सुट्टी आहे दोघांच्या पण.
आणि आर्या दीदी अशी रडायली, तुम्हाला बघायची का?
हा नाही, दीदीच्या पण शाळेला सुट्टीच आहे.
नाही ना, दीदीची स्कूल आहे,
नाही, दीदीच्या शाळेचे जात होते,
हा
स्कूल आहे ना.
दीदीच्या शाळेचे जात होते.
जात होते, दीदीला जावं लागेल मग.
हो,
म्हणजे दीदीला वाटतं काय दोघं दोघांना सुट्टी भेटली आणि मला नाही भेटली म्हणून दीदी नाराज झाली काय?
दीदीची फक्त एक्झाम कॅन्सल. आ पहा ना कशी नाराज, सोडा हो, रडणं चालू आहे, जायचंच नव्हतं पण मी बळजबरीनी.
हा कुठे आहे
बेडरूम मध्ये. या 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 या
बुद्धूबाई? ए
बोला नुसती.
आता व्हिडिओ थांबा, आता थांबा, याची व्हिडिओ तिथे अशीच्या तशी सोडा ना.
अरे अरे नको बाळा, ए हाताला लागेल तिच्या, दीदीच्या हाताला लागेल, हाताला लागेल.
अबे जाय ना दरवाजा. नाही नाही, आम्ही नाही करत जाय. आम्ही दरवाजा
लावून घ्या, लावून घ्या, लावून. किती वेळ?
पहिल्या ब्रेक पर्यंत.
पहिल्या पहिल्या ब्रेक पण म्हणजे ते शॉर्ट ब्रेक होता ना तुमचा, शॉर्ट ब्रेक झाला की बॅग घे, बास्केट घे, नीट घरी निघून ये. मी सांगायला तुला, ठीक आहे? फक्त अटेंडन्स लाव सकाळची. एकदा पहिले दोन तीन क्लास झाले की त्याच्यानंतर
पण लहान आहेस का तू? या दोघांची शाळा नाही म्हणून तू रडतीस का बाळा? हे असं असं चुकीचं आहे ना.
अस- अस्मिता अस्मिता ते साहजिक आहे बघ, इकडं बघ त्याच्यामध्ये काय.
हे हे लहान आहे इकडे बघा. हे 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 केवढं येतं दोन एवढुले एवढुले लेकर हे यांची शाळा नाही, हे खुश आहेत.
अरे ही कोणती मोठी आहे? हा,
पण हिला आज स्कूल आहे हिची माहिती आहे, मग रडायला काय झालं एवढं सांगा ना.
शाळेमध्ये जाणं वाईट गोष्ट आहे का? उद्या चलून आज जर शाळेत नाही गेली तर उद्या चलून मग पुन्हा रडावं लागेल, मी शाळेत का नाही गेले तेव्हा, मी जर गेले असते शाळेमध्ये तर बरं झालं असतं.
मम- मम्मी पप्पा पप्पा
हं? काय?
तू बस इथं.
एका दिवशी आमच्या दोघांची शाळा होती, हिची नव्हती, तर आम्ही रडलोच नव्हतो ना लहान असून बाई.
हम्म बघ
लहान असून बी रडलो नव्हतो.
तू तू नको ग- ब- हुशारीच्या गोष्टी सांगू, तू जा तिकडे बाहेर.
नाही ते.
दीदी शाळेमध्ये इकडे बघ आता हिची
आरवे सारखी हुशार बनायला येते मदत.
हुशार बनायला येत नसतंय पिल्लू. जे
गेट आउट.
ते उदार बसायलाच येते बरं तिला तुमच्या समोर हुशार बनायचं आणखीन काय नाही.
तू काय हुशार बोलू नको इथं, समजलं का?
ती हुश
तुमच्या समोर आणि पप्पाच्या समोर हुशार बनायचं आणखीन काय नाही हिला.
बरं बरं जाऊ दे, बरं जाऊ दे.
अगं तसं नसतंय का, ती लहान आहे.
तू पण हुशार, तू पण तू पण हुशार बन, मी तुला सांगायलो ना, तू पण हुशार बन. इकडे बघ, ऐक ऐक ऐकून घेतो. असं असं पहिली गोष्ट रडणं चुकीचं आहे. हं? आता ह्याच्या शाळेला सुट्टी आहे, हिच्या पण शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळं आमच्या ड्युटीला सुट्टी आहे का?
नाही.
आम्हाला ड्युटीला जायचे की नाही? आज तरी आज तरी पाऊस नाही, काल तर पाऊस होता सारखा चालू.
आम्ही कधी रडून जातो का?
सारख्या पावसामध्ये रेनकोट घालून गेलो होतो आम्ही, रेनकोटवर बसून गेलो होतो अं, घालून. आणि परत सारखा पाऊस होता. मम्मी पण आणि मी पण. मम्मी तर दोन वेळा भिजली काल, माहिती आहे का? मग काल आम्हाला वाटलं नसणार का मग सगळ्यांना सुट्टी होती, सगळ्या शाळेला सुट्टी, सगळ्या शिक्षकांना सुट्टी, सगळ्या बाकीच्या सगळ्या लोकांना सुट्टी, सगळ्या विभागांना सुट्टी, आणि आम्ही गेलो ड्युटीला. हां, असं आम्हाला वाटायला पाहिजे का?
नाही.
कुठलीही गोष्ट असो, जी एखादी गोष्ट आपण निवडली, आपण एकदा चॉईस केली, तर त्या गोष्टीचे नफे तोटे नुकसान काय असतील, फायदे जे काय असतील ते सगळे आपण सांभाळायचे असतात. आलं का लक्षात? आणि सध्या तर तू शाळेमध्येच आहे. शाळा म्हणजे
तुम्ही काऊन तिच्या डोक्यावर जायच्या गोष्टी मारायला तुम्ही एवढ्या? हा, तिला कळायले का? तिला फक्त एकच दुःख आहे, तिला एकच दुःख आहे.
समजते समजते तिला, मी तेच सांगायलो, काही दुःख नाही, काही नाही,
पप्पा ते
चुकी काय होती तुझी ते सांग ना.
काही असू दे.
नाही नाही नाही, थांबा थांबा. हा
काय झालं होतं बाळा, काय झालं होतं ते सांग मला.
दीदीनं बोललं होतं की ना मी मी पुन्हा रूम मध्ये गद्दा करणार आहे आता.
बघा बघा, ऐका ऐका ऐका, सगळ्या रूम मध्ये
<laughs> तसं नाही.
मम्मी आला
पसारा
हा
ऐकू मम्मी आला.
पसारा पसारा टाकणार आहे आणि सगळ्या रूम मध्ये गर्दा करणार आहे अशी ही म्हणली.
हा
मला हॉलमध्ये ऐकायला आलं.
हा
आणि परत मी म्हणलं काय म्हणली तिथे, तर म्हणते मी नाही म्हणलं, किशोर्या म्हणली सगळ्या रूम मध्ये पसारा करणार आहे.
आपलं आपलं काम असते मम्मीला मदत करायची.
बघा अशी खोटं बोलायली.
हां, मम्मीला मदत करायची काम असते आपलं. असं अशी उलटे सुलटे कामं नाही करायची बेटा. हां, आणि शाळेत जाण्यासाठी तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कधीच वाईट वाटून घ्यायचं नाही. तुला नसेल जायचं शाळेमध्ये, मम्मी आता म्हणते ठीक आहे, हे सगळी फरशी पुसून घे, भांडी धुवून घे, अमुक काम कर, बाहेरचं झाडून घे. पुन्हा मग तुला वाटणार अरे यार मी शाळेमध्ये गेले असते तर बरं झालं असतं.
मग हे बाकी घरातली कामं करत बसायचे का तुला?
नाही.
हं? शाळेत जायचं, अभ्यास करायचा, छान मस्त तिकडे खेळायचं मित्रांसोबत.
शाळेत जाण्यासाठी कुठे रडत असतात का? अरे मी सणाच्या दिवशी शाळेत जात होते, आमचे सर म्हणत होते घरी मम्मी काम लावती म्हणून पळत येते काय की.
हे बघ अस्मिता, मुलांना वाटतंय तसं एक वेळ ती त्यांच्या गोष्टी चुकीच्या काही असतील तर आपण त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजे. एकदा तिच्या लक्षात आलं तर तीच आता खुशी खुशी शाळेत जाणार होता ती.
कुठं खुशी आहे बघा ना तिच्या चेहऱ्यावर, कुठं खुशी बघा ते बघा, रडूच यायले.
जाणार जाणार बिलकुल जाणार. हा, तू व्हिडिओ बंद कर, तू तू व्हिडिओ बंद कर, मी बरोबर तिच्या चेहऱ्यावर खुशी आणतो.
आता मी हे शाळेतून आलो होतो, बिलूच डिलीट करते.
जातो बंद.